चल. वातावरण किती छान आहे ना?
हो, मस्त एकदम. पाऊस पडतोय, पडायला तर पाहिजेच थोडा तरी.
पाऊस पडतो काय नाही. हो ना. बरं ऐक ना, अगं ते मला फोटोशूट करायचं होतं.
बोल ना. चालेल, करूयात ना.
तुझ्या कोणी आहे का ओळखीचं?
माझ्या ओळखीचे आहेत आणि मस्त छान वगैरे फोटो काढतात.
हा
मी तुला कॉन्टॅक्ट देते, तू कॉल करून बोलून घे त्यांच्याशी.
मग ठीक आहे, मग उद्या जाते मी.
चालेल.
हा इथं कसं परत
काय झालं?
इथे पण पेन घेऊन आलाय तू.
पेन हातात असणं गुन्हा आहे का?
पेन हातात घेणं गुन्हा नाहीये, पण प्रत्येक गार्डन मध्ये जाऊन मुलीला पेन देणं, फ्लर्टिंग करणं हा गुन्हा आहे. पण नालायक माणूस आहे हा.
असं नसतं अगं, नॉर्मल आहे, पेन सगळ्यांच्या हातात असतो.
तुला माहिती का मला माहिती, मी त्याला दोनदा बघितलंय आणि दोनदा माझ्या मागे लागलाय तो.
माहिती
ते कोण आहेत?
फ्रेंड आहे माझी.
फ्रेंड. हा, आता तुम्ही सांगा, मी तुम्हाला आता हे पेन दिला तुम्हाला, मी कोणाला बोललो?
नाही. नाही.
आता तुम्ही किती समजदार दिसता, सुंदर दिसता, तुम्हाला दिला का पेन मी?
म्हणजे समजूतदार म्हणजे मी येडी आहे का मग?
अगं मी तसं बोललोच नाही. ती समजदार म्हणजे तू वेडी कशी होणार? आता ती सुंदर आहे, समजूतदार आहे, मी तिला पेन दिला का? दिला का?
तू द्यायला पण बसला, तुझा भरोसाच नाहीये.
आता दिला नाही ना आतापर्यंत, कुठे दिला? नाव काय मॅडम तुमचं?
अश्विनी.
किती नाव चांगलं आहे, त्याच्यात अश्विनीमध्ये आशा आहे.
बोलायचं नाही माझ्या मैत्रिणीसोबत. ए बोलू नको त्याच्यासोबत.
अगं असं नसतं, तू वेगळ्या अँगलनी विचार करून बघ ना.
अगं कोणता वेगळा अंगल?
अगं वेगळा अँगल, तू एकाच अँगलनी बघतेस मला, वेगळ्या अँगलनी बघ.
बघण्यासारखं काय तुझ्यात?
सगळं काही आहे. आता तुझ्या मैत्रिणीला दिसलं, तुला दिसलं नाही.
काय दिसलं ग तुला ह्याच्यात?
अगं प्रत्येकाच्या दिसण्यामध्ये नसतं, कुणाचं मन चांगलं असतं, कॅरेक्टर चांगलं असतं.
ए तू बोलू नको आणि त्याच्याकडे बघू पण नको, तुला नालायक मुलगा आहे.
अगं असं नसतं, सगळेच सारखे नसतात.
अप्पा, तुझी मैत्रीण आहे तरी किती समजूतदार आहे ती.
अगं याला बघितलं ना डोकं फिरतं माझं.
अगं डोकं नको फिरू, दुसऱ्या गोष्टी फिरो.
काय
2 मिनिटं शांत राहा मॅडम, आपण 2 मिनिट बसून बोलूया का?
चालेल, बसून बोलू.
कशाला?
अगं बस तर, बोल तर एकदा, समजेल तुला.
अजिबात बोलायचं नाही. काय समजणार आहे?
असं रागाने नाही बोलायचं.
बरं बस, मी बस तिकडून बस ना.
हा बस.
कशी आहे तुमची मैत्रीण? पण तुमचा चेहरा बघा नेहमी तुम्ही.
कशी? नाही नाही, कशी म्हणजे?
अगं कशी म्हणजे असं की कशी आहे बाबा, कशी आहे, तुमचा स्वभाव कसा आहे तो मी विचारत होतो मॅडम.
मग कशाला विचारतोय?
नाही विचार, तिला बोलतोय मी आता, तू कशाला मदत बोलतोय?
अगं तू थांब ग, मी बोलते त्याच्याशी.
मग हे बा, त्यांचा चेहरा बघा किती हसरा आहे. इकडे नेहमी 12, 12:30, 1 वाजलेले असतात. ती प्रेमाने काही नाही असं बोलतो,
काय माझ्याबद्दल काय बोलायचं नाही, काय बोलायचंय पटकन बोल, काय बोलायचंय चलो.
तुझ्याबद्दल नाही बोलत का, तिच्याबद्दल बोलताय की तिचा चेहरा म्हणजे एकदम किती सुंदर आहे, किती म्हणजे हसमुख आहे, ते बोलत होतो.
अगं शांततेत घे, बस बोलूया.
हा,
बोलल्यावर समजेल ना आपल्याला तो कसा आहे काय आहे.
तुमची मॅडम PhD झालेली आहे का?
नाही, असं काही नाही.
नाही, पण तुमचं नॉलेज किती आहे, किती समजूतदार आहात तुम्ही, असं वाटतं तुमची PhD झाली आहे म्हणून.
नाही, तुम्ही तुमची सुरुवातच भांडणापासून केली आहे तर मग भांडणच होणार झालं. तुम्ही शांततेत बसून बोला ना.
हा, हे बघा कसा ते विचार बघा किती चांगले विचार आहे, शांततेचे विचार आहेत. म्हणजे असं वाटतं की म्हणजे मुलगी शिकली तर अशी शिकली पाहिजे, म्हणजे डेडली कॉम्बिनेशन आहे, लुक प्लस स्मार्टनेस एकदम जबरदस्त. ठीक.
तुम्ही कुठे असता सर?
मी इथं म्हणजे मी इथं नाही, म्हणजे मी शिवाजीनगरच्या मागच्या साईडलाच असतो.
Okay okay
हा, मी त्याच साईडला असतो.
okay okay.
हो.
तुम्ही काय करता आणि?
मी काय करतो,
पेन वाटप करतो.
पेन वाटप करणं काही चुकीचं आहे का मॅडम, तुम्ही सांगा बरं?
नाही, बिलकुल चुकीचं नाहीये ते.
मग बघा, अरे याला म्हणता स्मार्टनेस किती म्हणजे.
हा बाबा आहे ती स्मार्ट. मग
अरे आता आम्ही बोलतोय ना, तू कशाला मदत बोलतेस आता?
काय खुशाल बोलत बसली त्याच्यासोबत. चल पटकन, पाऊस येतोय.
थांब ग थोडस, जाऊयात, बोलू तर ते थोडा वेळ.
तू बस, मी ठेवते तोपर्यंत.
अगं बस.
फिरू द्या, फिरू द्या तिला, फिरू द्या. मॅडम आता पेन मी का घेऊन फिरतो तिला कळत नाही. हे सिम्बॉल ऑफ नॉलेज आहे, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मला हा पेन घेऊन म्हणजे काय, मला एक, मी लेखक सुद्धा आहे मॅडम, तुम्हाला माहिती आहे का, मी लेखक सुद्धा आहे.
अच्छा,
मला एक ना तुमच्यासारख्या सुंदर ऍक्ट्रेसला घेऊन ना एक सिनेमा बनवायचा.
ओके, चांगले विचार आहेत तुमचे.
हा, म्हणजे विचार चांगलेच आहेत मॅडम, लोक समजून घेत नाहीत ना. आता कसं तुम्ही समजून घेतलं मला, म्हणजे तुमच्यासारखी सुंदर अशी सुशिक्षित अशा मुलीला घेऊन मला एक सिनेमा बनवायचा.
Okay okay.
हा, म्हणजे कसं आहे आता जसं सावित्रीबाई फुले अशा मोठ्या मोठ्या समाजसेविका होऊन गेल्या, त्यांचे विचार मला लोकात मांडायचे आहेत.
अच्छा, ओके ओके, चांगले.
म्हणजे कसं आहे आता,
एखादा रोल मॉडेल कुणासमोर मांडणं म्हणजे एक चांगलं प्रतिबिंब गोंदवणं एखाद्याच्या मनामध्ये.
हा आता कसं तुम्ही समजून घेतात, त्या मुलींची रिस्पेक्ट करायला पाहिजे, मुलींबद्दल आदर ठेवायला पाहिजे.
बरोबर आहे.
काय मुलींना वेगवेगळे मॉडर्न कपडे असे घालू दिले पाहिजे घरच्या लोकांनी. आता लोक मुलं असे फ्लर्ट करतात, तसं करायला नको, ते चुकीचं आहे, असं करायला नको.
बरोबर. नाही, ते तर पूर्णपणे चुकीचं आहे.
हा, मला तर बिलकुल आवडत नाही मॅडम असं कोणाशी बोलणं, कोणाशी वाद घालणं, मुलींना छेडणं मला बिलकुल आवडत नाही. हा, मला असं वाटतं की सर्वांना एक समान संधी मिळावी, मुलगी मुलगा सर्व समान आहेत.
बरोबर.
जसं मुलींना आपण, मुलांना जसं आपण फ्रीडम देतो तसं मुलींना फ्रीडम दिलं पाहिजे.
मुलींना सुद्धा द्यायला पाहिजे.
हा, त्यांचा छळ करायला नको.
बरोबर.
असे आदर्श विचार आहेत मॅडम. हा, मुलगी दिसली ना मॅडम, मी कधी असं कोणाला असं छळत नाही. दिसली आपल्या म्हणजे जसं आपलीच आहे असं मानतो.
हम्म.
हा, माझे असे विचार आहेत मॅडम. तुमच्या मैत्रिणीला गैरसमज झाले आहेत माझ्याबद्दल, तिला समजावून सांगा.
होत असतात एखाद्याचे.
हा
असं काही त्याला एवढं मनावर नाही लावून घ्यायचं.
हा हा
पण ती जे बोलली तसे तुम्ही नाहीये.
हा, आता कसं असं तुमची म्हणजे एकदम म्हणजे छान वाटलं मला तुम्हाला भेटून, खरंच छान वाटलं. म्हणजे तुम्ही एक म्हणजे आदर्श आहात, एक आदर्श मॉडेल आहात. अशाच मुली असायला पाहिजे समाजात. काय कॉफी वगैरे तुम्ही घेता का? चहा कॉफी वगैरे,
नाही, काही नाही, thank you.
Lassi वगैरे थंड असं?
नाही, चालेल, ठीक आहे.
नाही नाही, लस्सी नाही, नाही मला गरम करून टाकलं.
तुम्हाला काही हवंय? तुम्हाला काही घ्यायचंय?
नाही नाही, नको नको नको, भेटूया ना आपण मॅडम, भेटूया ना.
चालेल, परत भेटूया आपण.
तुमचा नंबर वगैरे मिळेल का मला? तुम्ही फेसबुकला आहात का इंस्टाला वगैरे असं?
हम्म, हो, आहे ना.
अच्छा, मला मला तुम्ही हाय करून पाठवता का? मी माझा नंबर हे करतो.
हो, चालेल, मी तुम्हाला हाय वगैरे करते.
चालेल चालेल चालेल.
चालेल.
हा, लवकर भेटूया आपण. हा, सिनेमा येऊन बघता तुम्ही असं सॅटर्डे संडेला?
हो, भेटूया भेटूया. हो, बघते ना.
आपण जाऊया ना मग सिनेमाला एखाद्या वेळेस.
चालेल एखाद्या चालेल, एखाद्या विकेंडला जाऊया आपण.
हा? चांगला एखादा सिनेमा बघूया आपण. हा हा, विकेंडला जाऊया, एक आदर्श सिनेमा बघूया आपण.
चालेल चालेल चालेल.
चालेल चालेल. तुम्ही मला नंबर देणार आहात ना मॅडम?
हो, देते ना.
नंबर द्या ना, द्या ना. नंबर सांगा मॅडम.
नाही नाही.
खबरदार नंबर दिला तर. झालं तुझं?
का ग, काय झालं?
चल ना आता, केव्हाची बोलत बसली.
अगं, त्यांना नंबर द्यायचा होता, एकदा नंबर देते आणि मग आपण निघूया.
मागितला का तुझा पण नंबर?
हो, अगं खूप चांगला आहे तो.
मग तू नंबर दिला तर नाही ना?
नाही, अजून देतीच आहे.
नको देऊ, चल आता.
अगं देऊ दे ना, तू देत नाही,
कशाला? चल उठ.
तू देत नाही तिला तर देऊ दे.
गपरे. काय बोलला गो तो?
काही नाही, चांगलं बोलत होता की मी लेखक आहे,
काय बोलला? लेखक आहे?
मला पिक्चर बनवायचा आहे आणि सावित्रीबाई फुलेंचे विचार मांडत होता माझ्यासमोर. आणि असाही म्हटला की मुला मुलींमध्ये असं लाईन वगैरे मारणं, फ्लर्ट करणं हे माझ्या याच्यात बसत नाही आणि मी असा नाहीये, मला ह्या गोष्टींची चीड वगैरे येते, असं काहीतरी बोलत होता तो तर.
हा का? खोटं बोलत होता तो तुला सगळं. नंबर वगैरे दिला नाही ना तू त्याला?
नाही ग. दिला तर नाही, पण मागत होता मला नंबर तो.
बरं झालं नाही दिला.
एक नंबरचा नालायक माणूस आहे तो. मग काय तू पण त्याच्यासोबत बडबड करत बसली होती?
नाही ग, पण छान वाटलं एका अँगलनी असं बघायला गेलं तर. छान बोलत होता.
जसं दिसतं ना तसं नसतं माणूस. मी त्याला दोनदा बघितलं गार्डन मध्ये, तो मुलींमागेच फिरत होता.
बरं ठीक आहे, चल बघूयात आपण नंतर त्याच.
पण नंतर कशाला बघायचं, पण थोडी भेटणार आहे तू. चल.
चल.